Majha Solapur news channel.
Solapur लोकसभेसाठी महायुतीने अनेक उमेदवारांची चाचणी सुरू केली असून अद्यापही भारतीय जनता पक्षाला सक्षम असा उमेदवार मिळाला नाही. महायुतीचा प्रमुख घटक पक्ष असलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने हा मतदारसंघ रिपाईचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे साहेबांना मागितला असून त्यावर अद्यापही भाजपने निर्णय घेतलेला नाही. रोज नवनवीन नावे पुढे येत असताना महायुतीने राजाभाऊ सरवदे यांनाच सक्षम उमेदवार म्हणून जाहीर करावे वारंवार मतदारांमधून मागणी होत असताना देखील राजाभाऊ सरवदे यांना भाजपने डावलले तर याचा फटका निश्चितच सोलापूरच्या लोकसभेच्या उमेदवाराला बसून इथली भाजपची शाश्वत सीट जाण्याची शक्यता आहे. अक्कलकोट तालुक्याचा विचार करायचा झाल्यास अक्कलकोट तालुक्यात रिपाईचे काम मोठे असून मागील लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपचे उमेदवार सचिन कल्याण साठी यांना 40,000चे मताधिक्य मिळाले. त्यात आंबेडकरी समाजाचा आणि रिपब्लिकन पक्षाचा सिंहाचा वाटा आहे. सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जाणारा पक्ष म्हणून रिपाईची ओळख आहे. तालुक्याचे अध्यक्ष अविनाश मडीखांबे यांना मानणारा सर्व जाती धर्माचा मोठा वर्ग असून राजाभाऊ सरवदे यांच्या व्यतिरिक्त दुसरे उमेदवार लोकसभेसाठी भाजपने दिल्यास अक्कलकोट तालुक्यातून तब्बल 1 लाख मंत्राचा फटका हा भाजपच्या उमेदवाराला बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे आयात परका उमेदवार शोधत बसण्यापेक्षा भारतीय जनता पक्षाने सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जाणारे राजाभाऊ सरवदे यांच्या नावाची घोषणा 1 ते 2 दिवसात करावी, अन्यथा आधीच नाराज असलेला रिपब्लिकन जनता अक्कलकोट तालुक्यात सह येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा या निवडणुकीमध्ये भाजपच्या विरोधात जाईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे या सर्व बाबींचा विचार करून भाजपने राजाभाऊ सरवदे यांच्या नावाची घोषणा करावी, अन्यथा होणाऱ्या परिणामास सामोरे जाण्यासाठी तयार राहावे असा निर्वाणीचा इशारा तालुक्याचे अध्यक्ष अविनाश मडीखांबे यांनी दिलेला आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.